लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.
रस्ता ओलांडत असताना बिबट्याला अज्ञात वाहनानं धडक दिल्यानं बिबट्याचा घटनास्थळी मृत्यू झाल्याची घटना गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजेच्या सुमारास कोपरगाव येवला महामार्गावरील खिर्डी गणेश शिवारात भास्कर वस्तीनजीक घडली आहे. सध्या ऊसाचं क्षेत्र कमी झाल्यानं कोपरगाव तालुक्यात सर्वत्र बिबट्यांचा वावर मानवी वस्त्यांकडे वाढला असून कुत्री, शेळ्या, पाळीव जनावरे बिबट्यांचे भक्ष्य होत आहेत. सध्या उन्हाचा तडाखा वाढत असल्यानं बिबट्यांचा भक्ष्य व पिण्याच्या पाण्यासाठी मानवी वस्तीकडे मुक्तसंचार पाहावयास मिळत आहे. असाच बिबट्याचा मुक्तसंचार कोपरगाव तालुक्यातील अनेक गावात असून गुरुवारी रात्री नऊ वाजेच्या सुमारास तालुक्यातील कोपरगाव येवला मार्गावरील भास्कर वस्ती खिर्डी गणेश शिवारात रस्ता ओलांडताना त्याला अज्ञात वाहनानं जोरदार धडक दिली. यात बिबट्याचा घटनास्थळी मृत्यू झालाय. दरम्यान परिसरातील गावकऱ्यांनी याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिली असता वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचारणे, वनरक्षक श्रद्धा पडवळ, अमोल किणकर यांच्या मार्गदर्शनाखाली वन कर्मचारी प्रदीप इंदरखे, सागर इंदरखे हे घटनास्थळी दाखल झाले होते. यावेळी त्यांनी घटनास्थळीचा पंचनामा करून गावकऱ्यांच्या मदतीने त्या मृत बिबट्याला ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही केली आहे. या घटनेचा पुढील तपास वन विभागाचे कर्मचारी करीत आहेत. दरम्यान हा bibatya सदर परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून धुमाकूळ घालत होता. याबाबत नागरिकांनी वन विभागाला वारंवार या बिबट्याचा बंदोबस्त करण्याची मागणी केली होती. मात्र वन विभागानं याकडे दुर्लक्ष केल्यानं हा प्रकार घडला असल्याचं बोललं जात आहे. जर हा bibatya जेरबंद झाला असता तर त्याचा जीव वाचला असता अशी नागरिकांमधून चर्चा होत आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.
लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.